तोंड लावून तोच वाटच तिची. अगं बाई ग बाई, काय करू ग बाई ग, काय सांगू बाई ग.
काय झालं ग नैना?
अगं बाई ग.
काय ग नैना?
माझं सगळं गेलं ग बाई.
काय झालं ग नैना?
काय जाय नाही माझ्या गब्बर तिकडं.
अगं तोंडात सांग की मग रडालीस का?
काय सांगू,
काय सांगतीस मग? काय झालंय ते सांग ना.
काय नाही ग बस ग बाई.
मग का रडालीस ग? काय झालं ग? कन्नड मध्ये बोल.
गंड पडत गंड पडत कोण नवरा मारला?
नाही ग बाई नाही, तुला काय सांगू बाई.
मग का रडाले? का रडालीस मग?
काय नाही ग बाई,
काय झालं? कुणाला काय झालं?
कुणाला नाही ग, नाही नाही, काय सांगू तुला,
मग का रडालीस आई? का रडालीस मग? काय सांग की, काय सांग की का
काय सांगू ग, काय सांगू बाई.
काय झालं? काय झालं मग तोंडात सांग की काय ते.
अगं ग बस की, काय सांग की. अगं काय झालंय सांग तरी.
काय नाही ग बाई.
मगाशी कसं करायला?
काय बाई, या हिमावेणीचा अजून पत्त्या नाही बघ. सकाळपासून येतो म्हणा लागले या, मला पुढं घातली आणि अजून हिचा पत्ता नाही. ताण लागली या, पाणी सुद्धा आणून द्या या बाईनं. काय नो बाई, ते पोरग माझं येईल जेवायला, त्याला जेवायला वाढायचं हाय.
काय हो भारतावहिनी, झालं काय शॉटिंग?
कसं होईल एकटीला सांगा बघू. आणि कुठं पत्ता आहे तुमचा?
काय आवरा की चटा चटा जरासं.
काय बाई एवढं काम करायला लागलोय तरी आणि आवरा म्हणाले सा. तुमचाच पत्ता आहे का सांगा बघू. पाणी आणल्यासा?
माझं लागलेत पाय दुखायला.
ते न पाणी आणल्याचं का नाही?
नाही नाला ते पाणी ते एक हे द्या, स्टूल द्या, मग बसू दे, पाय दुखायला लागलेत.
बरं ग बाई, यांच्या आणि पायाला काय झालं काय की जरा. ते नव तुमच्या आणि पायासने काय झालंय ते?
काय भारतावहिनी विचारता तुम्ही पण, माहिती आहे एवढं काल आपण किती चाललो. हां चाल चाल चाललो, कुठं ते घर? हां त्यात आणि वरती ते ऊन ऊन केवढं होतं बघितलं ना.
ते नव हेमावहिनी, का तुम्ही एकट्याच गेलते असं? आम्ही बी होता ना सगळी, का आम्ही विमानात उतरलेला? आमच्या बी कमरा दुखाल्यात, पाय दुखाल्यात. खरं सांगायचं कोणाला, काम करायलाच पाहिजेत.
तुमचं वेगळं आमचं वेगळं, काय सांगताय.
काय बाई,
गेलो ते गेलो, पोरगी बी दाखवायला नाही आणि ते चहा पवा बी द्यायला नाही.
ते चहा पाहू द्याय नाही, ती पोरगी बी दाखवाय नाही. आणि ते नव ते पोरगं एवढं सुशांत किती चांगलं आहे बघा बघू. ते नोकर जर असून त्याला ते पोरगी दाखवनात.
होय होय बाबा, आणि
आणि ती पोरगीची चुकी म्हणायची की त्या आईबाबाची? हा, त्या पोरगीपेक्षा त्या आईबाबांचेच नखरं लय चालल्यात घ्यावा.
काय खरं नाही. मला तर आता लय टेन्शन आलं, आमचं आजाचं कसं काय व्हायचं. हा नोकरीदार माणूस ह्याला पोरगी देईना आणि आमच्याचं कसं व्हायचं पोऱ्याचं, काय समजेना.
आमच्या संजू तेवढं बरं आहे बघा, शाळा शिकायला लागलाय अजून.
तर आज्याला सांगितलं किती वेळा नोकरी कर नोकरी कर, तर तो ऐकना. आवरा की जरा पटापटा हाताला.
हेमावहिनी एकटीच आहे, किती करणार सांगा बघू. आणि दोन बायका बघा म्हटलेलं तुम्हाला जर ते बी जमाय नाही. बघत तेव्हा गुडघं धरून बसते असा, जरा शेताकडे फिरे घालत जावा, मग सगळं गुडघे दुखी बी कमी होते आणि सगळंच कमी होतंय.
होय होते. मग तुम्ही आता एवढ्या शेतात करता, मग तुमचं कसं काय हो, कंबर दुखते नाही दुखते करता.
दुखतंय म्हणजे सगळं वाकून करायला लागतंय काम. जरा येवा वाकून करायला बघा कसं होतंय. तधी शेताकडे गेलतो, पाय घसरून पडलो तिथं बांधावरनं, तेव्हापासून कंबार दुखायला लागली या. काय सांगायचं,
मग आता माझं शेताकडे न जाताच ढोपरं दुखत्यात, तर शेताकडे गेल्यावर काय होईल हो?
हल्ल्यासा तर जरा अंग बी कमी होईल तुमचं, सांगा लागलाय तिथं.
काय आता आणि कमी करून कुठल्या मिस वर्ल्डच्या ह्याला जायचंय?
ते ना हेमावेनी, संजू याची वेळ झाली जरा, त्याला जेवायला वाढायचं, जाऊन येतो की घरला.
काय
हां
जायला सवय. बाई बाई बाई, ऊन किती लागायलंय. तेवढं एक स्टूल तेवढं ठेवा तिथं सावलीत, जरा बसते.
काय ग बाई, या बाईला तेवढं स्टूल बी उचलत नाही बघ, जाता जाता बी काम सांगा लागली.
हो भारता वहिनी, लवकर या जेवण देऊन.
हेमानी, हेमानी,
हा ये.
श्यामाचा कुठं आहे?
श्यामादा आत्ताच येऊन गेला बघा. ते रोपं बघितली आणि ते गाडी आणायला गेले.
आणि मग काय करायला गेला? आत्ता गाडी ठेवा गेलाय?
होय,
मला सांगितलं सगळं झालंय तयार आहे आणि ये म्हणून लवकर गाडी भरायचं आहे म्हणून. आणि तुम्हाला काय झालंय?
पाय दुखतोय माझा चालून चालून.
चालून चालून सोपं नसतंय पोरी बघायचं. बघितलं असं ना मग काल कुठनं कुठनं फिरला होती.
काय नाही ते कुठं ते घर केवढं चालले आणि त्यात ते ऊन किती होतं.
हां, पोरांचे लग्न करायचं सोपं आहे होय? एवढ्यात गुडघं धरून बसला जा कवा व्हायचं. बर हेमाविनी, ते पोरगीचा बाबा कसा म्हणालता बघितला ना मग?
काय काय
नोकरदाराला पोरगी द्यायला तयार नाहीत आणि शेतकऱ्याला काय देत्यात? म्हणजे आज्याचं बी काय खरं नाही.
मला तेच ऐकून आजाचं टेन्शन आलंय आता. मास्तराला पोरगी देईना आणि माझ्या आजाला देतील होय?
कुठलं घ्या हो पोरगीचं आई बाबा असं नखरं करत बसत्यात, खरं त्यांच्याच पोरी सांगायच्या आधी पळून जात्यात. मग ते
तो एवढा चांगला पोरगा नोकरीदार आणि त्याला पोरगी द्यायला मागत नाही आणि आमच्याचही असं, आणि त्याला सांगितलं नोकरी करते पण ऐकत नाही.
गुटखा खाणाऱ्या दारू पिणाऱ्यांच्यावर पळून जात्यात हो. काय सांगायचं, काय सगळं अवघड झालंय. नान्या, नान्या, ह्याला काय झालं? हेमाविनी, नान्या काय झालं?
ह्याला आणि काय झालं, काय झालं रे?
पोरगी बघून आलास काय? एजंट भेटला नव्हती हो? हां, मग मी सांगितलं नव्हतं काय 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 म्हणतोय, चारा बिरा कापून घेतला असेल की. हां, गाडीतून घेतला असेल मग, गाडी बी धुवून घेतला. मटण बिटन काय मागितला आता? काय मागितला ते ना मग टाकी फुल करून घेतला की नाही? पेट्रोल भरून घेतला की नाही? पैसे का घेतला की नाही तुझ्याकडनं? घ्याय नाही पेट्रोलला पैसे घ्याय नाही? खोटं सांगू नकोस, घेतला असेल पैसे, तू उगाच सांगायलायस.
तोपर्यंत पैसेच उराय नाहीत माझ्याकडं.
मग
पंपावर मला एकट्याला सोडला आणि गेला तो. चालत आलोय पंपापासनं.
हो,
आणि तुम्ही फसविला नाही मला.
हे बघ नाण्या, आम्हाला फसू लागा त्यानं, निदान तू तरी त्याला अद्दल घडवशील म्हणताना तुला पाठवलं होते आणि तू बी तसा झालास.
तिची गाडी पलटी होती की नाही बघ तू. ते श्यामादा कुठे गेल्यात?
श्यामादा गेलेत गाडी आणायला.
गाड्या नाही
गाडी येतील एवढं. आलं बघ श्यामादा,
श्यामादा.
गाडी मिळाली ना? हा बरं आहे की. हे नाण्या जरा मदत कर की, गाडी येईल एवढ्यात. चल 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 जरा भरूया चल, रोपं भरूया चल.
मम्मी मम्मी
चांगली चांगली वगैरे तिकडे.
मम्मी मम्मी
ये ये, घाल घाल त्या कोंबऱ्यावरनी गाडी घाल.
मम्मी कुठे गेली?
मम्मी गेली घराकडे.
कधी?
अरे आत्ताच गेली या.
कुठं दिसानी की वाटत?
अरे तुम्ही बाजीराव घोड्यावर नाही येणार तुम्ही, ती गेली आहे मधल्या वाटण.
तिला वेळेत ये म्हणून सांगितलेलं काय. ठीक.
ते नव संजय, इकडे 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 ये, जरा काम आहे.
हा का काय
इकडे रे.
काय आता आणि काम काय?
नव तू कॉलेजवरनं चाललास काय भैरीच्या डोंगरावरनं?
भैरीच्या डोंगरावर काय करा जाऊ? कॉलेजला गेलेलो.
कॉलेजला संजय रविवारचे बी कॉलेज असते होय रे.
मग ते ते एक्स्ट्रा क्लास असतात आमचं, तुम्हाला का माहीत आहे?
होय होय, आम्हाला कुठलं माहिती असेल एक्स्ट्रा क्लास तुझं.
काय काम आहे?
ते नव जरा रोपं जरा नेऊ लाग की आमची.
ए नाही, मला जीवनाने जायचा आहे, क्लास आहे माझा.
होय
होय
तुम्ही थांबा हो श्यामादाजी. संजू, तू शिकतोयस, चांगलं शिक, नोकरी मिळते.
तर काय?
नोकरी मिळाली तर छोकरी मिळणार. आता आमचा आजाच बघतोयस ना कसा, हा एवढं कामात मर मर मरतोय तरी कोण पोरगी देते काय?
हेमावेनी ह्यो कुठे शिका लागलाय? अरे संजया ऐकून घे, ते सुशांत मास्तर त्याला सुद्धा पोरगी मिळणार झाली आता.
कोण मास्तर?
सुशांत सुशांत
मास्तर म्हणजे मी नव श्यामादा. इकडे बघ,
याने काय दाखवायला श्यामादा?
हे बघ, 1 2 3 4 5 6 7 अशी कितीतरी आहेत पाठ लागल्यात.
श्यामादा पोरींचं फोटो.
पाठ लागत्या तुझ्या.
हा
संजया हे फोटो दाखवून काय होईत नाही, रिंगणात उतरलास का नाही तुला सगळं कळतंय बघ.
अगा रिंगणात उतरलोयच मी, ते जाऊ देत, मला वेळ झाला, मी जातो.
हा, काय झालंय सूर्य काका? त्या श्यामादाला जरा फोन करून बोलून घे, धर ह्यो फोन, जा श्यामादा.
आणि फोन कोणाचा? हॅलो हॅलो, कसला गोमगाला यो? हॅलो काय झालं?
श्यामादा तुम्ही लवकर जरा या इकडं.
आलो आलो थांबा. काय झालं आणि? ए संत्या, रोपं तेवढी भरून घे रे ती, आलो लगेच येतो.
आता श्यामादा आल्याने घे आता तुझा काय तो निवाडा करत्यात. काय झालंय ते त्याचा तरी सांग बाई श्यामादा, काय ते झालंय नेमका विचारून घेवा.
काय झालं वहिनी?
काय तोंडानं सांगायला झाली आणि आता तुम्हीच बघा बाबा विचारून.
वहिनी तोंडाने सांगा, रडू नकोसा. काय झालं?
माझं पैसे गेलं श्यामादा.
आता पैसे गेलं म्हणून एवढा गोमकाला करायला लागला सा.
बघ साडीच्या घडीबडी ठेवलीस का कुठं ठेवलीस आई?
नाही ग बाई, नाही ठेवाय.
आठवणीनं लक्ष देऊन बघ, घरात ठेवलीस आई.
अगं मावशी, तांदळाच्या डब्यात ठेवली साईज काय बघ जा.
बघितलो ग, नाही कुणाला द्याय बी नाही, कुठल्या डब्या बिब्यात बी ठेवाय नाही ग बाई मी.
ते नो वहिनी, आवताच दिले अशिला बघा ते.
आवता बिवता तर द्याय नाही. मला एका देवरुषा बाबांनी सांगितलंय बाईच्या हाताला लागल्यात म्हणून. माझ्या समोरच आहे ती बाई बसली. रोज येते सकाळ संध्याकाळच्याला माझ्याच घरात येते आणि जेवती बी माझ्याच घरात ती बसून खाती. आणि तिनंच नेली नाही माझे पैसे.
वहिनी
मी तिनं दिली तर बरं, नाही तर मी भादनवाडीच्या मसोबाला नारळच देऊन येणार आहे तिला.
उठ साठ नाही कुठल्या त्या देवाकडे जाऊया. उठ उठ, तुझं काय गेलंय ते बघूया. चल उठ, मी आता गप राहत नाही.
थांब राव वहिनी, वहिनी जरा थांबा, थांबा हो.
नाही श्यामादा थांबा, चल उठ,
तुनाच घेतली काय कामळी चाटणी आणि माझे पैसे आणून दे.
हो वहिनी, कुणावर तरी आळ घेऊ नकोसा, थांबा जरासं.
चल की ग मग.
वहिनी हे बघा, तो काय सांगतोय बाबा, तो देवरशी कुठला त्यो ते नव्ह, किती रुपये होत?
2200 रुपये उत्तम माझं.
22 लाख गेले आणि बडबड आली या.
काय वहिनी 22 लाख गेल्यासारखं गाव गोळा करा लागले असा. ग बसा, तिकडं असतील कुठेतरी ठेवले अशिला.
तुम्हाला माहिती आहे शमादा, 2200 रुपये कमवायला मला कुठं कुठं जावं लागले. ते सामनगाच्या पायऱ्याला गेलो की पायथ्याला, आणि तिथनं कमवून आणल्या. तिकडे सरभवाडी सुळा रानमीनं सगळा पालता घातलाय. तेव्हा कुठं माझं ते 2200 रुपये जमा झालेले आहेत. आणि काय सांगायला लागले सर तुम्ही? तुम्हाला वाटत असेल 22 लाख करत ते 2200 रुपये म्हणजे माझं 22 लाखच आहेत मला ते.
हे बघा जरा शांत राहा, बघवा जरासं थांबा वहिनी, जरासं थांब राहा, बघवा. हॅलो, हा हेमा वहिनी, नाणे आहे तिथं, हो त्याला जरा पाठवून देवा की. न त्याला सांगा पोरगी बघायला जायचं आहे आणि वहिनीने जेवण वाढून ठेवलंय आणि लवकर ये म्हणावं इकडे. होय होय, पाठवून देवा लगेच.
कधी घेतल्या तसा लोकांचं नाव वहिनी, तसं नाही करायचं, गैरसमज.
नाही, मला सांगितलं त्या देवरुषा बाबांनी सांगितलंय.
आला की नाण्या, ये नाण्या ये.
इथं बसलाय?
होय.
वहिनी, तुम्ही इथं का बसलाय सा? अहो चला वाडा चला, पोरगी बघायला जायचं आहे.
होय, आता ते मिटिंगच घ्यायला लागला बाय आम्ही.
हां हां.
सगळीच जाऊ की आता गाडी करूनच.
होय होय, सगळे आल्यात ना तयार झाले.
होय, ठरण्याजोगं आहे रे.
होय.
होय, चांगली आहे पोरगी.
हां हां हां.
ठरवूनच येऊया तिकडं.
हां हां हां, चालतंय चालतंय, चला.
मग तू कपडे बिपडं बदलत नाही?
बदलतो, 2 मिनिटात होतो तुम्ही.
हां, बदल खरं. ते ना रे, काल बी गेलतास म्हणा पोरगी बघायला.
हां. होय, त्या एजंटनं फसवलं.
म्हणजे रे?
तो घेऊन गेला तिकडं.
हां.
आधी म्हणाला घरात पाहुणा आल्यात, मटण घाल.
हां.
मटण दिलं, ते 1000 रुपये मटणालाच लागले.
अरे त्याच्या आईला, आणि मग?
मग चायनीज, त्याला भूक लागली म्हणाला, चायनीज गाड्यावर चायनीज दिले.
हां.
ते गेला, ते 700-800 रुपये खर्च झालं.
हां.
आपण केस काळी करून घेतला.
होय.
हां.
हां हां.
आणि म्हणाला गाडी धु, 200 रुपये गाडी धु, म्हणजे 2200 रुपये तिथंच गेलं.
अरे त्याच्या
आणि म्हणाल ता पेट्रोल घाल.
मग?
सपलं की मारलं पैसे. मग तिथंच सोडून मला गेला तो.
होय, तेव्हाच चलत आला असं वाटतंय.
मग? होय.
ते नव, मग पैसे रे कुठलं तुझ्याकडे?
हां. घरातलं की पितळाच्या डब्यातलं.
होय.
नाही, माझ्याकडे होतं की.
होय, सुकाळीचा कुठला बघितल्यासा वहिनी?
हम्म.
तुझ्याकडे होत कुठलं, तुझ्याकडे होत मोडा वाटवला तुझा.
घरचा चोर आणि बाहेरची भीती करून ठेवती.
असू दे ग,
बघितल्यासा वहिनी, त्या बाबाचं ऐकून सोन्यासारखी माणसं तोडा लागल्यासा तुम्ही, आळ घ्या लागल्यासा. हे बुवा बाबा भगत फकीर आग लावत्यात आणि धग शकत बसत्यात, तुमच्या अंधश्रद्धेचा फायदा घेत्यात ते.
असू दे, चुकलं माझं ग, चुकलं. सुरेखा ताई, चुकलं माझं. बसा, चा चा करूया, बसा.
काय चुकलं? आबरूचा पंचनामा केलीस आणि चुकलं म्हणून सांगतेस आम्हाला.
असू दे, चा करूया ग, चा करूया ग, बसा बसा की चा.
बोलवायची लायकीची नाही तू, नाही ना आता. तुझा चहा काडी डोसकीत वतून घे, वतून घे, डोसकीत वतून घे तुझा चहा.
बसा ग, बस ग, चा करतो बस.
तुझा लय बघितलाय चहा. पीत बस एकटीच.
काय नाही वर बाबा देवा.